संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तर आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून शेतकऱ्यांसाठी मे महिन्यामध्ये जो अति पाऊस झाला, अवकाळी पाऊस झाला, तर या संदर्भात काही मदत शासनाकडून मिळते का यावर सुद्धा एक बातमी आहे. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा कापसाचे बाजारभाव. हिंगणघाट बाजार समिती तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पंच्याण्णव रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. अमरावती बाजार समिती साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस रुपयाचा दर मिळताना कापसाला दिसत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त सात हजार आठशे पंधरा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सूचना आहे की कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत पाच सहा दोन हजार पंचवीस गुरुवारपर्यंत कापूस लिलाव खरेदी चालू राहील, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आता बातमी शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचीच. <clears throat> शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजारांची भरीव मदत करा, थोरात. <clears throat> Mumbai अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकांच्या पंचनाम्याचे सोपस्कार बाजूला ठेवून तातडीने हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी अशी मागणी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी सोमवारी तारीख दोन पत्रकार परिषदेत केली. गांधी भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष गणेश पाटील, मुंबई काँग्रेसचे कार्याध्यक्ष व राष्ट्रीय प्रवक्ते चरणसिंग सप्रा, प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस रमेश शेट्टी, श्रीरंग बरगे आदी उपस्थित होते. तर मित्रांनो, या वेळेला थोरात म्हणाले, महाराष्ट्राला मान्सूनपूर्व पावसाने झोडपले असून सलग तीन आठवडे पाऊस पडत होता. शेतकऱ्यांच्या मालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. आधीच संकटात असलेल्या शेतकऱ्याला अवकाळी पावसाने पुन्हा संकटात टाकले आहे. शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. या संकटात त्याच्या पाठीशी सरकारने उभे राहिले पाहिजे. मेमध्ये काही पिके काढणीला येतात तेव्हाच पावसाने सर्व वाहून नेले. केळी, केसर आंबा फळाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात भाजीपाला, टोमॅटो, कांदा, डाळिंब पिकाचेही नुकसान झाले आहे. घरांची पडझड झाली. काही ठिकाणी पशुधन गेले. पावसामुळे जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न निर्माण झाला आहे. जनावरांच्या गोठ्याचेही नुकसान झालेले आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे मान्सूनपूर्व जो पाऊस, अवकाळी पाऊस झाला यामुळे असंख्य असे नुकसान झालेले आहे. काही जणांचे कांदेसुद्धा भिजलेले आहे, तर शेतकऱ्याचं शेतमालसुद्धा भिजलेला आहे. दुसरीकडे खरीपाची तयारी सुरू असतानाच हे संकट ओढवलं आणि आता शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत, शेतकरी मोडून पडला आहे, पण सरकारची मदत करण्याची मानसिकता दिसत नाही. एन डी आर एफच्या निकषाने मदत करायची की एस डी आर एफच्या निकषाने या शेत या याचे शेतकऱ्याला काही देणे घेणे नाही. त्यांना भरीव मदत मिळाली पाहिजे. सरकारने तीन हेक्टरचा निकष बदलून दोन हेक्टर केला हे आणखी म्हणजे विचार करण्यासारखे आहे की अगोदर अन्यायकारकच आहे. पीक विम्याचे निकष बदलल्याने त्यातूनही फारशी मदत मिळत नाही. सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले, पण प्रत्यक्षात प्रशासन काम करताना दिसत नाही. पालकमंत्र्यांनी जिल्ह्याचा दौरा करून आढावा घेतला पाहिजे, पण तसे होतानाही दिसत नाही. थोरात म्हणाले, आज कांद्याला एकरी साठ हजार रुपये खर्च येतो, तर टोमॅटोला एकरी पन्नास हजाराचा खर्च येतो. शेती करणे महाग झाले आहे. सरकारने अशा संकटावेळी शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे, अशी या ठिकाणी यांनी मागणी केलेली आहे. तर मित्रांनो, खास करून कर्जमाफीचा सुद्धा विसर. थोरात म्हणाले, निवडणूक प्रचारावेळी महायुतीच्या नेत्यांनी कर्जमाफी देण्याची घोषणा केली होती, पण सत्तेत आल्यानंतर त्यांना त्याचा विसर पडलेला दिसत आहे. काँग्रेस आघाडी सरकार व महाविकास आघाडी सरकार असताना शेतकऱ्यांना सातत्याने मदत दिली, कर्जमाफी केली, पण आताचे सरकार कर्जमाफीवर बोलत नाही. शेतकऱ्यांमध्ये सरकारविरोधात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. केवळ कोरड्या घोषणा करण्याऐवजी सरकारने कर्जमाफी जाहीर केली पाहिजे, असे सुद्धा थोरात म्हणाले. चला मित्रांनो, शेतीविषयक प्रत्येक अपडेट देणं आपलं काम आहे. तर अशा शेतीविषयकच्या प्रत्येक अपडेटसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.